मग हे कोणी पाडलं बाबा?
हे म- पाडलं, पोरांनीच पाडलंय.
हां.
पार लोकांनी जाक्या फरच्या वाहून नेल्या, अं, अख्खा ह्या इटा वाहून नेल्या, भीती निम्मी भीत पाडून टाकली होती बाबा. पार अशा वाढल्या डोरी पडली होती, पार भीती वाहून नेल्या.
पण याला कुठलं परमिशन घेतलं होतं का बाबा पाडायचं म्हणून ते?
आता काय माहिती आहे रे बा,
याच्यावरती शासकीय निधी पडला होता, हे समाज मरीन- मंदिर बांधलं होतं. मग हे अशा प्रकारे कसं काय त्यांनी न- नेलं सगळ्यांनी? पत्रे, प त्याचे पत्रे किंवा ते त्याचे काय बाकीचे असेल ते सामान कुठे बाकीचं काही?
आता मला काय माहिती, मी आले इकडं वैरणीला.
आपण आजी तुमच्या जागेत बांधले ना हे, मग तुम्ही यांना समिती दिली दिली होती का बांधायला?
हा हा.
दिली ती ना? मग हे कसं कसं काय यांनी मग ते मोडलं ते किंवा हे केलं?
त्या सगळा वाहून नेला आणि मग काहीच नाही राहिला.
हां
मग ती पोरं म्हणाली आपण ह्या मोडू आणि तिकडं खाली इथं सामान सुमान ठेवला तर सामान सुमान काय राहिला नव्हता गावकीचा, अं, बादल्या त्या कढया ह्या ह्या सामान आका लोकांनी भीती पाडून घेऊन वाहून नेलाय.
हां हां.
मग ते म्हणाले आपण त्या देवापाशी बांधू,
नाही, मग आता हे कोण नेलं सगळं हे मटेरियल इथलं?
ते तिकडे खाली नेऊन ठेवलाय.
म्हणजे खाली नेऊन ठेवले.
हा नेऊन ठेवलाय. त्या काय कोणा त्या फक्त वरचं पत्र आणि त्या नेलाय, त्या फरच्या फिरच्या त्या अख्ख्या लोकांनी नेल्या.
तुम्ही संमती कधी दिली होती या इथं बांधायला?
आता त्या बराच वर्षा झाला ते बा, मला नाही रे एवढं सांगताय आता म्हातारीला येड्या वाजता.
तरी आपण या ठिकाणी पाहू शकतो, या ठिकाणी समाज मंदिर बांधलं गेलं होतं. या ठिकाणी जे काही शेतकरी आहे त्यांची संमती घेतली होती, त्याच्यावर शासकीय निधी पडला, समाज मंदिर बांधलं गेलं. परंतु इथल्या काही स्थानिक आहेत त्यांनी अ, हे समाज मंदिर कुठलंही परमिशन न घेता तोडलेलं आहे. या ठिकाणचा जो काही मटेरियल आहे तो संपूर्ण लोक घेऊन गेले आहेत. फक्त आजी इथले पत्रे आणि अजून काय ठेवलेत या ठिकाणी? फक्त पत्रे आणि विटा ज्या आहेत काय असतील तेवढ्या त्या फक्त अ, काढून ठेवल्या आहेत. पण बाकीच्या ज्या काय वस्तू होत्या, लोखंड होतं, त्यानंतर
लोखंड रोज.
अ, दरवाजे होते, अ, या ठिकाणी जे काय फरशा होत्या, हे सगळं इथले काही स्थानिक लोक घेऊन गेलेत असे यांच्या या ठिकाणचा आरोप आहे. जर अशा प्रकारे जर शासकीय निधी पडून त्याची अशा प्रकारे जर चोरी होत असेल तर ही खूप मोठी गंभीर बाब आहे. त्वरित इथल्या ग्रामपंचायतने एक लक्ष द्यावे आणि संबंधित ही वस्तू, ही काय जी इमारत होती, हे काय जे वास्तू होतं, हे पाडलं पाडायला परमिशन दिली होती का, हा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जात आहे.
अख्ख्या चोरून.
जर परमिशन दिली नव्हती तर मग हे कशा प्रकारे पाडलं गेलं, या ठिकाणचं मटेरियल कशा प्रकारे घेऊन गेले, ही सगळी जी बाब आहे ही उघडकीस यायला हवी.